Yes news मराठीच्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या. परदेशी परदेशी जाना नहीं, खासदार ओमराजेंची फाईट आमदार राणा पाटलांच्या पत्नीबरोबर.
या बातमीपत्राचे प्रायोजक Jayesh Darbi collection. Cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
Solapur, लातूर आणि धाराशिव या तिन्ही जिल्ह्यातील विधानसभांचा समावेश असलेल्या धाराशिव लोकसभा मतदारसंघातील महायुतीच्या उमेदवाराबाबत आज तिढा सुटण्याची शक्यता आहे. अनेक प्रशासकीय अधिकाऱ्यांना भाजपची गोडी लागली आहे, त्यामुळे परदेशी परदेशी जाना नहीं असं अनेक जण सांगत असताना देखील प्रवीणसिंग परदेशी यांनी राजीनामा दिला. धाराशिव मतदारसंघातील संभाव्य उमेदवार म्हणून त्यांनी अनेक राजकीय व्यासपीठांवर हजेरी लावली, मात्र त्यांना उमेदवारी मिळाली नाही. आमदार राजा राऊत यांना देखील भाजपनं गळ घातली, मात्र त्यांनी आमदारकीच बरी खासदारकी नको अशी भूमिका घेतली. या मतदारसंघात औसा, उमरगा, तुळजापूर, धाराशिव, परांडा आणि बार्शी हे विधानसभा मतदारसंघ येतात. औस्यामध्ये भाजपचे अभिमन्यू पवार, उमरग्यात शिवसेनेचे ज्ञानराज चौगुले, तुळजापुरात भाजपचे राणा जगजितसिंग पाटील, धाराशिवमधून शिवसेनेचे कैलास पाटील, परांड्यातून तानाजी सावंत तर बार्शीमधून शिवसेनेचे राजेंद्र राऊत हे आमदारकी भूषवत आहेत. सध्या भाजपचे 3 आणि शिवसेनेचे 3 आमदार आहेत. 2019च्या निवडणुकीत शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे ओमराजे निंबाळकर यांना 5,96,640 मतं मिळाली, तर राणा जगजितसिंग पाटील यांना 4,69,074 मतं मिळाली. ओमराजे हे तब्बल 1.25 लाख मताधिक्यांनी निवडून आले. प्रत्येक सर्वसामान्य कार्यकर्त्याच्या फोनला उत्तर देणारे, जबरदस्त जनसंपर्क असलेले ओमराजे निंबाळकर यांच्या विरोधात आता भाजपनं आमदार राणा जगजितसिंग पाटील यांच्या पत्नी अर्चना पाटील यांना उभं करण्याचा प्लॅन रचला आहे. त्यामुळे झेडपीच्या माजी उपाध्यक्ष असलेल्या अर्चना पाटील या गेल्या खेपेच्या आपल्या पतीच्या पराभवाचा वचपा काढणार की पुन्हा धाराशिव मतदारसंघ ओमराजे निंबाळकर खेचून घेणार याकडे राज्याचं लक्ष लागलंय. आमदार प्रणिती शिंदे यांनी केली भाजपचे राम सातपुते यांच्यावर टीका, म्हणाल्या खोटे बोलून रेटून नेण्याची भाजपची परंपरा, 10 वर्षात भाजप खासदारांनी काय केलं हे अगोदर सांगा. रमजान ईदमुळे आजपासून विजापूर वेसमध्ये मीना बाजार भरणार. आजपासून ते 13 एप्रिलपर्यंत या मार्गांवरून वाहनांना बंदी. Solapur महानगरपालिकेनं 2023-24 या आर्थिक वर्षात वसूल केला तब्बल 331 कोटी रुपयांचा प्रॉपर्टी टॅक्स.
ऐन निवडणुकीत पुन्हा कांद्यांचे भाव घसरले. Solapur बाजार समितीमध्ये आला 400 ट्रक कांदा. सोलापूरच्या होटगी रोड विमानतळाची अतिक्रमण झालेली 37 एकर जागा मंगळवारी रात्री पोलीस बंदोबस्तात तहसील कार्यालयानं घेतली ताब्यात.
Maharashtra तील सर्वाधिक थंड हवा देणारा नागपूरचा बेब्रीज डेझर्ट कूलर आजच घरी आणा आणि 25% डिस्काउंट मिळवा. कडक उन्हापासून बचाव करण्याचा डक्ट कूलरचा कूल पर्याय. घर, शोरूम, ऑफिस, शॉप, शाळा, कॉलेज, हॉटेल, हॉल, रेस्टॉरंट या सर्व ठिकाणी उपयोगी असे खालील विविध प्रकारचे coolers: room coolers, duct coolers, desert coolers, honeycomb coolers, industrial coolers, personal coolers, mini coolers. आजच शोरूमला अवश्य भेट द्या. बेब्रीज कूलर शोरूम, 7/8, पद्मश्री अपार्टमेंट, अरविंद धाम रोड, जुना पुणा नाका, छत्रपती संभाजी चौक, Solapur. संपर्क 9420663678 आणि 9423261884. Limited period offer.
सोलापुरात सोन्यानं गाठला तब्बल 71,000 प्रति तोळे भाव. सुनबाई रक्षा खडसे यांच्या रावेरमधील लोकसभा निवडणुकीसाठी एकनाथ खडसे राष्ट्रवादीला रामराम ठोकून पुन्हा भाजपमध्ये येण्याची शक्यता. लोकसभा निवडणुकीनंतरच देशभरातील राष्ट्रीय महामार्गांवरील 855 टोलचे दर वाढणार. निवडणूक आयोगानं दिल्या NHAIला सूचना. काँग्रेसचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण म्हणाले, मी सातारा लोकसभा तुतारी घेऊन नाही तर हाताच्या चिन्हावरच लढवणार. अनेक ठिकाणी वंचितनं काँग्रेसला पाठिंबा दिला तरीही अकोल्यात वंचितचे नेते प्रकाश आंबेडकर यांच्या विरोधात काँग्रेसनं डॉक्टर अभय पाटील यांना दिली उमेदवारी. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांची रवानगी आता तिहार तुरुंगात. मद्य घोटाळ्यात अडकलेले केजरीवाल म्हणतात, मला तुरुंगात गीता आणि रामायण वाचायचंय. सर्वोच्च न्यायालयाच्या हस्तक्षेपामुळे काँग्रेसला इन्कम टॅक्स विभागानं दिला मोठा दिलासा. निवडणुकीपर्यंत 3500 कोटींच्या वसुली प्रकरणी कोणतीही कारवाई नाही. आता 24 जुलै रोजी होणार सुप्रीम कोर्टात सुनावणी. आमदार रोहित पवार यांचा गंभीर आरोप, म्हणाले, रुग्णवाहिकेच्या टेंडरमध्ये आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांनी तब्बल 6,500 कोटींचा केला घोटाळा. देशात एक वाहन एक फास्टॅग नियम सुरू. अनेक वाहनांसाठी आता एकच फास्टॅग चालणार नाही.
ST स्टँडपासून हाकेच्या अंतरावर श्री राजमहेश बिल्डर्स अँड डेव्हलपर्स यांचे विघ्नहर्ता रेसिडेन्सीमधील 2 BHK luxury flat विकणे आहे. दर्जेदार लाल विटांचे पक्के बांधकाम, standard plumbing fittings, standard electrical fittings, उत्तम location, rain water harvesting, standard aluminium window with mosquito net. बुकिंगसाठी संपर्क 9623388000. साईट व्हिजिट 8208638374. साईटचा पत्ता प्लॉट नंबर 1, संकेत थोबडे नगर, बलदवा हॉस्पिटलच्या मागे, वसंत विहार, Solapur.
सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी Maharashtra सदनातील 800 कोटींच्या घोटाळ्याप्रकरणी पुन्हा छगन भुजबळांना दिलं टेन्शन. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि आमदार राम सातपुते यांनी सोलापुरात आचारसंहितेचा भंग केल्याची काँग्रेसनं केली तक्रार. 2016 साली बारामतीचं वाटोळं केल्याशिवाय शांत बसणार नाही असं म्हणणारे उत्तम जानकर आता म्हणतात बारामती आणि वाराणसीसारखा परभणीचा विकास करू. मतमोजणीच्या वेळी पूर्वी कोणत्याही 5 EVM machine आणि VVPAT मधील पावत्यांची केली जात होती पडताळणी, मात्र सर्वच VVPAT मधील पावत्यांची पडताळणी करण्याचे सुप्रीम कोर्टाने निवडणूक आयोगाला दिले आदेश. 28,26,000 दस्तांची नोंदणी करून राज्याच्या नोंदणी आणि मुद्रांक शुल्क विभागानं 50,500 कोटी रुपयांचा जमा केला विक्रमी महसूल.
Kamal bags and cosmetics, Navi Peth, Solapur. Cosmetics, professional makeup, professional skin care, imitation jewellery, hair accessories, handbags, perfumes, salon equipments. 100% original products wholesale दरात मिळतील. नव्या पेठेत 3 मजली शोरूम. एकदा अवश्य भेट द्या. 9890421624 आणि 7829664422. पत्ता 76, नवी पेठ, सर्वोदय भांडार शेजारी, Solapur.
आमदार बच्चू कडू यांचा खासदार नवनीत राणा यांच्यावर प्रहार, म्हणाले 2 कोटींच्या गाडीत फिरणाऱ्या राणा दाम्पत्यांनी 17 रुपयांची साडी देऊन मेळघाटाची केली बेइज्जती. महाविकास आघाडीचे 13 तर महायुतीचे 5 जागांवरील उमेदवार अजूनही झाले नाहीत फायनल. अहमदनगर लोकसभा मतदारसंघात महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांचे पुत्र सुजय विखे पाटील आणि राष्ट्रवादीचे आमदार निलेश लंके यांच्यात होणार कडवी झुंज. शरद पवार विखे पाटील यांचा संघर्ष उफाळून येणार. दुष्काळग्रस्त भागातील 10वी 12वीच्या विद्यार्थ्यांना मिळणार परीक्षा शुल्क माफी.
रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचा उमेदवार कोण? नारायण राणे की उद्योगमंत्री उदय सामंत यांचे बंधू किरण सामंत याकडे लक्ष. आज नारायण राणे घेणार मुंबईत पत्रकार परिषद.
Kia Motors presenting new Seltos, 17 autonomous advance feature, 15 standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, 8 कलर्स मध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूम मध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क 9804184184.
येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.